मी महाराष्ट्र सुरक्षा बलचा जवान सूरज प्रधान. तर मित्रांनो, एक एम एस एफची नवीन एक अपडेट आलेली आहे. जर तुम्ही माझ्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, अपडेट बॅच क्रमांक एकसष्ट सहाशे अकरा ते नऊशेपर्यंतचे उमेदवार जे लिस्टमध्ये नाव असतील त्यांना जॉईनिंगसाठी मुंबई इथे बोलवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, तुमचे या ह्या लिस्टमध्ये जर नाव असेल तर नक्कीच तुम्ही जा, जॉईन करा मित्रांनो, कारण की पोलीस भरतीला खूप कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन झालेलं आहे मित्रांनो. तर हा पण चान्स सोडू नका. तुम्हाला लगेच काय जॉईनिंग देणार नाही. तुमचे एकदम ग्राउंडसुद्धा पूर्ण होतील पोलीस भरतीचे. म्हणून बोलतो, तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून या, तुम्हाला टप्प्याटप्प्याने ते जॉईनिंग देतील. आणि मे तारखेला बोलवलं आहे एकोणीस सहा दोन हजार चोवीस, म्हणजे एकोणीस तारखेला तुम्हाला ते बोलवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, टाईम आहे दहा वाजता, तुम्ही तिथं हजर राहावे. सोबत तुमचे सोबत जे तुम्ही डॉक्युमेंट होते, Aadhaar, PAN, family photo, passbook असे जे डॉक्युमेंट लागतात ते सगळे तुम्ही सोबत घेऊन जा. जर तुम्हाला काही कळलं तर टेलिग्रामला मला मॅसेज करा. आपल्या टेलिग्रामची लिंक आपण बायोमध्ये दिलेली आहे, किंवा व्हॉट्सअपला मला मॅसेज करा किंवा Instagramला सुद्धा मॅसेज करा मित्रांनो, मी तुम्हाला सविस्तर माहिती देईन सोबत काय घेऊन जायचं. जर नाहीच कळलं तर मला तुम्ही कमेंटमध्ये मॅसेज करा, सर आम्हाला काही डॉक्युमेंट न्यायचे समजलं नाही, त्याच्यावर एक व्हिडिओ बनवा, मी ते पण अपलोड करेन मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. जय हिंद.